हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या दिलेल्या व्हिडिओजला भरभरून प्रेम, खूप साऱ्या केलेल्या कमेंटसाठी आणि माझे रिप्लायसुद्धा थोडेसे कमी पडत आहेत. या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही समजून घेता आणि तरीही तुमचं प्रेम देता, मनापासून मी आभारी आहे ताईंनो. तर आज ना आपण गणपती बाप्पांचं सिलेक्शन जे आहे, ज्या दिवशी आमची खरेदी झाली ना त्याच दिवशी आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करून घेतलेल्या होत्या. कारण कसं ना की बघा, काही गोष्टी अशा असतात की जेव्हाच्या तेव्हा केलेल्या बऱ्या. फक्त क्लिप मी जी आहे ती आधी जोडत आहे तुम्हाला, कारण मी माधवा रोडला गेलेले होते, गौरीची साचे वगैरे खरेदी वगैरे सगळं केलं आणि त्याच्यानंतर बाकीची खरेदी करून मग हे संध्याकाळच्या टायमिंगला आम्ही केलेलं होतं. तर असो, इथं ना आपण गणपती जे काही सिलेक्शन करायला आलेलो आहोत ना त्याच्यामध्ये आपला रेग्युलर गणपती बाप्पा जो आहे तो फक्त आणि फक्त दगडूशेठच मूर्ती असते. कुठल्याही विविध ह्याच्या किती पण येऊ दे, मी घेत नाही. त्याच्या मागचं पण कारण सांगते. मी रेंटच्या घरात असताना अरुण एक हट्ट केलेलं होतं की पप्पा दगडूशेठ तर आवडलेला होता आणि तेव्हा त्या पहिल्या वर्षी आम्ही दगडूशेठना बसवलेला. म्हणजे गणपती आधीपासून बसवत होतो, पण रेंटच्या घरात होते ना तेव्हाच आरूच्या रिक्वेस्ट खातर आम्ही दगडूशेठ बसवलेला होता. आणि त्याच्यानंतर पुढचा जो गणपती होता ना तो डायरेक्टली आपल्या स्वतःच्या घरामध्ये बसला गेला. मग तेव्हापासून ना मी एक ठरवले की नाही, दगडूशेठच आपण इथून पुढे बसवायचे. म्हणून मग आम्ही ना तिथून पुढं म्हणजे त्या पण घरी पूर्ण दगडूशेठ आणि आता इथं पण आपण दगडूशेठच बसवणार आहोत. असो, आता ही माझी एक भावना होती, जे काय असेल ते मी आणि इथून पुढे कायम तेच बसत राहणार या हिशोबानं मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. ज्याचं त्याचं जसं ज्याला त्याला आवडतं. यातील ना पिवळं धोतर असलेला गणपती बाप्पा जे आहेत ना दगडूशेठ, ते सिलेक्ट केले. आणि ही जी क्लिप आहे, जसं तुम्ही पाहिलं की मी गौरीच्या बॉडी वगैरे सगळं बुकिंग केलं, सगळं करून मग तिथून आम्ही पुढच्या खरेदीला गेलो होतो. कारण कसं सांगते, गणपतीच्या तोंडावर कधीही जाऊ नका. म्हणजे सण दोन दिवसावर आणि तुम्ही जर खरेदीला गेला ना, बापरे बाप, एवढ्या रेट असतात आणि तुम्हाला ते सांगेल तेवढ्यामध्येच घ्यावं लागतं. सीझनमध्ये कुणीही तुम्हाला ॲडजस्ट करून देत नाही, लक्षात ठेवा. म्हणून कधी आठ दिवस, पंधरा दिवस, कधी कधी कोण कोण महिना महिना म्हणजे ही खरेदी करतं. आपण काय म्हणतो की तेव्हा अरे खूप म्हणजे व्हरायटी येतात, येतात व्हरायटी, पण रेट पण तेवढे असतात. आम्ही इथं आलेलो होतो, आम्हाला जो काही मंडप आता करायचा आहे, गेल्या वर्षी घेतलेला ते जे पूर्ण मकर आहे ना, जे चौकोनी बघितले बघा तुम्ही, तर ते यावर्षी मी लावणार नाही आहे. मी ते का कशासाठी ते पण कारण देईन. आणि थोडंसं वेगळं आहे, काही असे फोटो मी काढलेले आहेत की त्या हिशोबानं आपल्याला करायचं आहे, मग त्याच्यासाठी जशा पद्धतीने लागतं ना ते घेत आहोत.
कलर जो जेवढा फ्रेश दाखवतो तेवढा तो नाही दाखवत.
होय, दोन जण सहा फुटाचा.
प्लेन व्हाईट पडदा कसा आहे?
प्लेन व्हाईट आहे की? तयार पाहिजे, तयार पाहिजे.
कसा आहे? हा.
Lakshmi cloth store, Lakshmi cloth store, गाडा नंबर एकशे एकोणचाळीस, ऑनलाईन पापा शिवाजी मार्केट, कोल्हापूर.
Lakshmi हा. हा.
हे डेकोरेशनसाठी जो काय आम्ही कपडा घेतलेला आहे ना, एक म्हणजे पत्ता सांगते, पापाची तिकटी. ही पूर्ण लाईनच आम्ही गेलेलो होतो फिरत, जे काय असेल ते सगळी खरेदी आम्ही इथंच घेत म्हणजे केलेली आहे. पन्नास रुपये मीटरनं आम्हाला ते दिलं. आणि तुमच्या दा- दादाच्या हातात ही पूर्ण लांब दी माळ दिसत आहे ना फुलांची, ही फक्त एकशे तीस रुपयेला. म्हणजे ह्याच लाईनला खूप दुकान आहेत. एक एकशे तीस रुपयाला आणि एक फुल जर तुम्ही घ्यायला गेला तर पाच रुपयाच्या आत तुम्हाला कोण देत नाही. कमी करून करून जास्तीत जास्त चारला देतील. पण ती पूर्ण लाईन परवडली आणि मग आम्ही आत दुकानामध्ये एंट्री केलेली होती. म्हटलं चला, हे पन्नास साठ रुपयाला ते अंगावरती टाकायचे शॉल वगैरे आहेत ना ते मी तर मला पाहिजे ती खरेदी केली, पण मी तुम्हालाही देत आहे. कारण कसं आहे की बघा, मी जिथं खरेदी करायला जाते त्यातल्या काही गोष्टी तुम्हाला आवडतात, तुम्ही विचारता, बरोबर. तशाच पद्धतीने एक्स्ट्रा काही जे दिसेल, जे बाबा तुम्हाला घ्यायला म्हणजे घ्यायचं आहे किंवा तुम्ही घेऊ शकता, त्या हिशोबानं इथं बऱ्याचशा गोष्टी मी शेअर करत आहे. आणि जेवढं होता होईल तेवढं रेट पण मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. आणि माधवा रोड वगैरे ह्या रोडपेक्षा ना जर तुम्ही इथं आला म्हणजे पापाच्या तिकटी, इथं खूप व्हरायटी मिळतील. कारण ती गल्लीच पूर्ण अशी खालीपर्यंत ना, म्हणजे मी पहिल्यांदाच गेले बरं का इथं खरेदीला, मी काय आधी गेलेलं नाही आहे. ते तुम्ही सांगितला पत्ता, त्या गौरी शोधत शोधत गेल्यानंतर मग इथं ही लाईनमध्ये आली होती मी.
<laughs>
काय करायचं, हाच घेऊया का मग?
हा मस्त आहे हा हा.
मला हे पिवळं कॉम्बिनेशन आहे का नाही कॉम हा सोनेरी कॉम्बिनेशन असतं का नाही?
मग तुम्हाला कस कसलं पाहिजे त्यात? हा, मग विचारा की हाय का त्यांना, किंवा तो बघा गुलाबी कलरचा.
नाही,
हा हा
हा मोठा आहे का?
असू दे, हा पण छान आहे बरं का. हा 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 एक एक
आपल्या डेकोरेशनमध्ये ना खूप जिगजिगाग काहीही नाही, अगदी साधं सिंपल एकदम, जसं तुम्ही म्हणता ना की सिंपल आणि सोबर, तसं मी डेकोरेशन ठेवलं आहे. त्याचं पण कारण सांगते मी. घ्यायला गेलं खूप वस्तू घेऊ शकतो, सो सगळं करू शकतो, पण ना जसं मी अनुभव घेतलेल्यानुसार आणि काही गोष्टी बघितल्यानुसार ना, जेवढं डेकोरेशन कमी तेवढं गौरी आणि गणपती जे आहेत ते उठून दिसतात, असं माझं तरी म्हणणं आहे.
हा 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 हे डेकोरेशन साठी वे. कितीला हे? पंचवीस ला. पंचवीस.
पंचवीस पंचवीस तीस घेईल तसे आहे.
हे बघा.
फक्त मागं डबल टेप लावायचं आणि पेस्ट करायचं.
हा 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 छान आहे की हो हे.
ते चांगला आहे पंचवी पंचवीस.
मला जरा मोठे पाहिजे, तुमच्याशी बोलते परत.
डबल टेप मला इतर डेकोरेशनला पण छान आहे की हो.
हे फोमच्या मटेरियल मध्ये आहे.
हे शंभर रुपयाला, हे पन्नासला. हे बघा, हे पण पन्नासला छान आहे.
हा चांगला आहे, तिकडचा एक पिंक आहे तो चांगला आहे.
हा, नवीन नवीन व्हरायटी. हे साठला. आणि हे बघा, दाखवा आपल्या ह्याच्यात
हे छान आहे.
हे ना दोनशे रुपयाला एक आहे.
हम्म.
समय इसमें कर
तेच म्हणा लागले.
हे दोनशे पन्नासला.
मोगऱ्याचा
इथून
अडीचशेला कुठल्याही डिझाईनचा आहे.
हा.
हा, कुठलंही ते वर लावतो.
एक मिनिट जरा सारखं.
हे वरचं बघ.
काढले नाही त्याने, घेऊन आले मी.
हम्म.
मला ना दोन चार दिवसापूर्वीच कमेंट आलेल्या होत्या, ज्याच्यामध्ये कमेंट अशा होत्या की तू जिथून गौरी घेशील तिथला आम्हाला पत्ता किंवा नंबर दे. मग नलिनी शॉपचं पण बऱ्याच जणींनी मागितलेलं होतं, तर मी त्यांना आता सांगेन की पुन्हा विचारायच्या आधी की मी कालच्या व्हिडिओमध्ये ना त्यांचा नंबर दिलेला आहे ताईनो, स्क्रीनवरती आहे बघा.
पण अडीचशेला आहे कमळचं.
हा देऊ का तुम्हाला?
ते दोन नंबरला आहे ते दीडशे रुपयाचं.
हा, असंच आहे की ते ते दाखवू का?
त्यात हे पण दीडशे, ते पण दीडशे, खालचं तीनशे.
त्याच्यामध्ये तुम्हाला
नाही, कितीला आहे ते?
हे पंच्याहत्तर रुपयाला पॅकेट आहे.
सात पीस लावले बघ ते ह्याच्यावर.
या- याच्या सक्ती
नाही नाही.
नाही नाही, हे वेगळं.
ते बंच आहे ते, हा बघा.
हे कितीला आहे?
दीडशेला.
हे तीनशे रुपये. ह्या ह्याच्यामध्ये मोठं घेतलं तर
हे लाकडी आहे.
लागते नाही लोखंडाचं हे.
हे तीनशे साठ रुपये डझन असं आहे ना. आणि हे अडीचशे रुपये एक. हा, एक हे डझन.
त्यामध्ये
हा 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 एक दोन एक नाही मिळत, बारा पीसच घ्यायला लागते.
काय आहे नेमकं व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत. हे एकशे पन्नासला. ते कितीला आहेत त्यांची पण घ्या.
हम्म.
हे पण बारा मिळते बघा. हे पण आयटम चांगला आहे
हे तीनशेला.
हम्म.
तुम्हाला. हिरवा लावलेलं म्हणून हे आहे ना, असंच जरा मोठी पान आहे.
हे बंच एकशे वीसला भेटते त्यातलं.
हा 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 बंच
हे बंच, हा बंच जो प्राइस आहे बघा, दाखव काय.
बघा तुम्ही. नाही, डझन नाही आहे ते, आहे रेट एक एक घ्यायला लागणार.
अडीचशेला.
दीडशे रुपयाला एक.
अडीचशे रुपये. हे बॅगचं बॅग फा हे लावले काय?
होय,
थर्माकॉल आहे काय?
तीन बाय सहाचा.
हे हे ते तू काढलीस
फॉर्म आहे का ते?
हा,
की काल.
तीन हजार सहाशेला आहे होते.
हा ग.
कुठलं पाहिजे?
अरे, घेतलाय.
पोतं घालायचं एक. हा एक दे. आणि मला चांगल्या क्वालिटीचा कापूस जर असेल वाती करण्यासाठी किंवा चांगल्या क्वालिटीच्या वाती, म्हणजे काय होतंय ना की पूर्ण जळतंय. मग तुम्हाला जसं माहिती आहे तसं बघून द्या ना, किंवा वाती द्या चांगल्या.
विचारलं जातं
चॅनल आहे का आपलं?
माझं युट्यूब चॅनल आहे,
होय.
चालते, काय प्रॉब्लेम नाही, दाखवे की आपण आपलं काम आहे दाखवायचं.
बघू. हा हे कि-, कितीला पॅकेट आहे हे?
हे तीस रुपयाला बसते आपल्याला.
हा त्यातलं मोठं आहे का?
ह्यात नाही, हे तुम्ही होलसेल घेतलं की पंचवीस रुपयाला बसतं तुम्हाला.
मग अजून एक द्या.
शंभरला चार बसतात. दोन देऊ?
हम्म, द्या.
कुठले चॅनल नाव काय?
pranjal Shinde.
म्हणजे आम्हाला व्हिडिओ बघाय बरोबर आमचे.
हो बघा की pranjal Shinde आहे.
ठीक आहे, लक्षात ठेव ना.
हम्म. हे डबा घेतला तुम्ही का हे घेतलं?
आठ
डबा घ्या.
नाही, मी अर्धा किलोच त्यांना कसे देणार ते विचारलं.
अर्धा किलो दादा सेम शुद्ध कापूर येणार, यात डुप्लिकेट पण येते.
हा डुप्लिकेट आहे, काळं काळं होतं डुप्लिकेट.
काळ काळा आणि काळा कलर असतो त्याचा.
डुप्लिकेटचा.
हा, हे शुद्ध कापूर. इच्छा पूर्ण झाली म्हणजे तुम्हाला पटलं आज बिंदास
हो म्हणजे एकदा आम्हाला अनुभव आला ना, मी कायम घेते, मग तुमच्याकडनंच घेत जाईन.
चालेल.
म्हणजे हा तुम्ही
ते का जळतं? ते जुना असला की जळतं, ते नवीनला नाही जळत.
रोज
हा एक आहे का?
राज ट्रेडर्स बाजारगेट, महानगरपालिकेजवळ.
बर, आतमध्ये कुठे यायचं काय?
महानगरपालिकेपासून लिंबूच्या दुकानापासून पाचवं सहावं दुकान, राज ट्रेडर्स बाजारगेट.
अच्छा अच्छा, ओके चालेल, ओके.
पप्पा पप्पा सोड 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 सोड.
मला ज्या ज्या गोष्टींची गरज होती तेवढ्या सिलेक्टेड गोष्टी ज्या आहेत त्या घेऊन आलेले ना. आपली जी आता काही सणाची खरेदी म्हणाल ना, ते अगदी नव्वद टक्के संपलेले आहे. दहा टक्के आहे, ते पुन्हा नंतर आपण करू शकतो.
तर आम्ही घरी आलेलो आहोत. किती वाजलेत? सहाला दहा मिनिटं कमी आहेत. आणि आम्ही घरातून बाहेर पडलेलो होतो सकाळी, म्हणलं एवढा लेट होणार नाही, एवढं म्हणजे टायमिंग होणार नाही. मी जसं बघितलं तुम्हाला सकाळी बाहेर पडलेली, मी आत्ता आले, म्हणजे किती टायमिंग झालं वाटलेलं एवढं टायमिंग होणार नाही, पण शेवटी टायमिंग किती झालं, शेवटी टायमिंग एवढं झालं. आणि मुलं आलेली होती, मग सागरच्या घरात बसली ती पण नवरा बायको दोघं जण म्हणजे सागर आणि शिवानी गेलेले आहेत गणपती बाप्पा बघायला. आता गौरीचं तर जे काय होतं ते मेन झालेलं आहे. आता बघूया पुढचं. आवडलं तर लाईक करा. बघ मातीत खेळून आलाय घरात ना. काय काय मी घेतलं आणि किती रेटला घेतलं, म्हणजे कसं की तुम्हाला घेताना थोडंसं रेट कळेल, तर त्या हिशोबाने मी थोडक्यात दाखवते. तर हे बघू शकता, हा एक हार आहे, हा मला कितीला बसला याच्यावर किंमत, हा साडेतीनशे साडेतीनशे आसपास बसलेला आहे. हे बघू शकता, सगळं मोती वर्क आहे याच्यामध्ये पूर्ण, आणि मोठा आहे, म्हणजे किती पण मोठा तुमचा गणपती असू दे बऱ्यापैकी बसेल. आता आपला छोटा असतो.
सोबतच हा एक आहे, हा स्वामींसाठी घेतलेला आहे. वॉशेबल आहे आणि बऱ्यापैकी बघून घेतलेला आहे सगळं. हा चारशेला बसलेला आहे. आवाजामुळे तुम्हाला थोडंसं डाऊन वाटेल की डाऊन आवाज येतोय म्हणून. आणि हे एक घेतलेलं आहे, हे मला आवडलं. आता बघूया, मी त्यांना विचारलं वॉशेबल आहे का वगैरे सगळ्या गोष्टी, तर आहे म्हणाले. पाण्यात घातल्यानंतर आता काय अवस्था होते ते जेव्हाच्या तेव्हा कळणार. आतमध्ये ना फोम आहे याच्या असं. तर हे दोन घेतलेले आहेत मी. हे मला काहीतरी दीडशे दीडशेच्या आसपास बसलेले आहेत दोन, एक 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 दीडशेला आहे. पण सुरू झाला की सण सुरू होतात ना, त्यामुळे एक तोरण आणलेलं आहे जे दरवाजासाठीच आणलेलं आहे. तीनशे पंच्याहत्तर रुपयाला बसलं, तुम्ही बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये. हे अशा पद्धतीनं आहे, पूर्ण मोती वर्क आहे याच्यामध्ये. हे हे साहित्य जे आहे ना, हे आपण लूजमध्ये आणून सुद्धा ह्या गोष्टी घरी बनवू शकतो, पण कोणाकडे तेवढा वेळ आहे. आणि हे काय म्हणतात फ्लॉवर पॉट, हे तुमच्या दादाला भरपूर आवडलं. म्हणलं थोडंसं गौरी पुढे पण ठेवायला होईल. हे हे टिपॉयसाठी घेतलेलं आहे. हे कितीला बसलेलं आहे? तीनशे पन्नासला बसलेलं आहे. प्लास्टिकच आहे हे. जेणेकरून गौरी पुढे आपल्याकडे कसं जास्त डेकोरेशन नाही आहे ना. हे तीनशे पन्नासला. हे पण बाकीचं पूजेचं साहित्य आहे, धूप वगैरे, कापूर ह्या गोष्टी. मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.